नागपंचमी निमित्त तेलगू नाभिक समाज्याच्या वतीने श्री भगवान चिमटेश्वर रथोत्सव काढण्यात येते. सकाळपासून भगवान चिमटेश्वर मंदिरात विविध धार्मिक विधिवत पूजन संपन्न होतो. त्यानंतर तेलगू नाभिक समाजाच्या वतीने भव्य रथोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात काढण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांची उपस्थिती होती. रथोत्सव कन्ना चौक येथून साखरपेठ, जोडबसवाना चौक, पद्मशाली चौक, दाजीपेठ या मार्गाहून साईबाबा चौक येथे संपन्न होतो. या रथोत्सवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होती. या रथोत्सवमध्ये डीजे, डॉल्बी, नाशिक ढोल, बँजो वाजत गाजत रथोत्सव मार्गस्थ झाली. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थिती होते.